तुम्हाला वाटतं का की तुमची प्रेमात फसवणूक होऊ शकते? तुमचं कुणीतरी वैयक्तिक आयुष्य हे सार्वजनिक करू शकतं? तुमच्याशी गोड बोलून अश्लील चाळे असतील, तुमचे वैयक्तिक मेसेज असतील, काही व्हिडिओज असतील, सार्वजनिक ठिकाणी प्रसिद्ध करून तुम्हाला धमकी दिली जाते का? याला honey trap म्हणतात. हनी ट्रॅप मध्ये सध्या बऱ्याच चर्चा सुरू आहे. राज्यातील अधिकारी, नेते, पुढारी, पैसेवाले माणसं यांना कोण ना कोणतरी त्यांचं सार्वजनिक आयुष्य हे उद्ध्वस्त करण्यासाठी वेगळ्या वेगळ्या तरकीब काढल्या जात आहेत, क्लुप्त्या काढल्या जात आहेत आणि त्यांना त्याच्यामध्ये अडकवलं जात आहे. मित्रांनो, honey trap या प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायचे. बरेच राजकीय नेते आहेत, सध्या विरोधी पक्ष आहे, सत्ताधाऱ्यांवर हनी ट्रॅपचा आरोप करतोय. बरेच सरकारी अधिकारी आहेत, कोणीतरी त्यांना त्यांच्या खाजगी आयुष्यात डोकावून पाहण्याचा प्रयत्न करतोय. जिथं भ्रष्टाचार होतो तिथं महिलांचे अनैतिक संबंध, जिथं राजकारण करायचंय तिथं वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या मुली आणि महिला एकमेकांकडे पाठवून त्यांना ट्रॅप करण्याची जी एक नवीन प्रगतशील यंत्रणा, ज्याला ब्लॅकमेल म्हणूया, ही सध्या फार फोफावत आहे. बरेच नेते, बरेच अधिकारी, बरेच मंत्री सुद्धा या हनी ट्रॅपच्या मायाजालमधून वाचलेले नाहीत. मग ते बुवा बापू असो किंवा अजून काही लोकांना भावनिक गोष्टी करून फसवणारी मंडळी असो, या सगळ्यांवर या हनी ट्रॅपच्या माध्यमातून पैसे उकळण्याचा, ब्लॅकमेल करण्याचा हा जणू सर्रास धंदा सुरू आहे. आणि याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची की प्रेमभंग झाला म्हणून ट्रॅप लावला का ट्रॅप लावण्यासाठीच प्रेमभंगाचं त्या ठिकाणी वापर करायचा आणि त्याला त्याच्याकडून जे आहे ते सक्तीनं वसूल करायचं, या सगळ्या मुद्द्यांना स्पर्श केला पाहिजे. महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं, राज्य सरकारचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. विरोधकांनी सांगितलं की बऱ्याच राजकीय नेत्यांचे, अधिकाऱ्यांचे आमच्याकडं असे असे अश्लील व्हिडिओ आहेत, आमच्याकडे पुरावे आहेत की जे हनी ट्रॅपमध्ये मोडतात आणि ती जर सीडी आम्ही बाहेर काढली तर सगळ्यांचे धाबे दणाणतील. मग तिथं प्रमुख नेते, पुढारी, लोकप्रतिनिधी, मग ते आमदार खासदार असतील किंवा अजून कोणी मंत्री असतील किंवा अजून कोणी किंवा सगळे प्रशासकीय अधिकारी, या सगळ्यांची फार मोठी एकमेकांशी मिलीभगत आहे. हे रॅकेट आहे. अधिकारी प्रमोशनसाठी महिला पुरवतात, मुलींना पाठवलं जातं. अधिकारी सुद्धा बिलं काढायचे असतील तर कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा अजून इतर कोणी, त्यांना सुद्धा पैशाची, वेगवेगळ्या मुलींची, बाईंची मागणी करतात आणि मग त्याच्यातून हे सगळे प्रकार घडतात. म्युच्युअल अंडरस्टँडिंग मध्ये जे काही प्रकार घडतात ते कदाचित पुढाऱ्यांना किंवा अधिकाऱ्यांना माहिती असतं की आपण ही गोष्ट करतोय, परंतु असे काही प्रकरण आहेत जे प्लांट केले जातात. म्हणजे सोशल मीडियावर अश्लील फोटो एखाद्याचे प्रायव्हेट त्या ठिकाणी डिस्क्लोज करायचे, एखाद्यांना व्हिडिओ कॉलिंगच्या माध्यमातून, वेगळ्या वेगळ्या माध्यमातून एखाद्या व्यक्तीचं जे काही नग्न चित्र असेल हे सगळं काढायचं आणि नंतर त्यांना धमकी द्यायची की आम्ही हे प्रसिद्ध करू, अन्यथा पैसे द्या. आणि तिसरा महत्वाचा प्रकार की हॉटेलमध्येच किंवा वेगळ्या वेगळ्या गुप्त ठिकाणी अगोदरच कॅमेरे बसवलेले असतात. मग पुढाऱ्यांना असो किंवा नेत्यांना असो, तरुण मुली ह्या पाठवल्या जातात, त्यांचं व्हिडिओ शूटिंग केलं जातं आणि नंतर नेत्यांना त्या ठिकाणी दाखवलं जातं, हे तुमचे कारनामे आहेत. आणि मग तो घाबरतो, मग त्याला दुसरं काही सुचत नाही आणि मग तो बळी पडतो आणि पैसे देतो. पण सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मागच्या गेल्या 2-5 वर्षामध्ये या गोष्टी सर्रास घडतायत. सध्या तर कॉस्मेटिक कल्चरमध्ये प्रत्येक नेत्याला त्याच्या धकाधकीच्या जीवनात अधिकाऱ्यांना सुद्धा वेगळी व्हरायटी लागते आणि त्याच्यातून हे honey trap सारख्या घटना घडतात. एकनाथ खडसे नावाचे ज्येष्ठ नेते मध्ये एकदा म्हणले होते की माझ्याकडे सीडी आहे आणि ती जर मी जाहीर केली, प्रसिद्धी केली तर राज्याच्या मंत्र्याचे धाबे दणाणतील. एका मंत्र्यावर रोष होता, ते मंत्री त्यांच्याच जिल्ह्यातले आहेत, वेगळं सांगायची गरज नाही. म्हणजे प्रत्येक नेत्याचं त्याच्या सहकारी नेत्याला किंवा विरोधी पक्षाच्या नेत्याला काहीतरी अंडी पिल्ली माहीत असतात म्हणून ते आरोप करतात. पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा ज्या पद्धतीचं मग ते विजय वडेट्टीवार असतील, नाना पटोले असतील, या विरोधी बाकावर बसणाऱ्या काँग्रेसच्या नेत्यांनी सरकारवर आरोप केला होता की आमच्याकडे नाशिकच्या आणि इतर ठिकाणचे हनी ट्रॅपिंगचे त्या ठिकाणी पुरावे आहेत.
आताच मगाशी वडेट्टीवार म्हणाले, अशीच पत्रकार परिषद घेऊन आमच्याकडं पेनड्राईव्ह काय सीडी सुद्धा आहे आणि जर ती सीडी दाखवायची म्हणलं तर काही निवडक लोक तयार करावे लागतील आणि त्यांच्याकडून 10-20 हजार रुपये तिकीट घ्यावं लागेल, ती आम्हाला सार्वजनिक करता येणार नाही. इतकी ती भयानक आहे. इतके मोठे नेते आहेत आणि इतके मोठे अधिकारी सुद्धा आहेत. आता हनी ट्रॅपच्या निमित्तानं हे जर एखादे विधिमंडळातला किंवा विधानसभेचा सदस्य किंवा विरोधी पक्ष नेता राहिलेला व्यक्ती जर जबाबदारीनं इतकं स्पष्ट बोलू शकतात, याचा अर्थ यांच्याकडे पुरावे असणार आणि असल्याशिवाय हे बोलणार नाहीत. मुद्दा परत तिथंच येतो की काही असो, भोगाची वस्तू आहे म्हणून ती कशाही पद्धतीनं भोगली पाहिजे, मग ती संपत्ती असो, प्रॉपर्टी असो किंवा स्त्री असो, या सगळ्या मायाजालमध्ये सध्याचं पॉलिटिक्स चालतंय, राजकारण चालतंय आणि हे अत्यंत भयानक आहे, हे मला या माध्यमातून सांगायचंय. पण honey trap हा सक्सेस झाला का फेल झाला? मागच्या काही महिन्यांपूर्वीच भाजपचाच एक मुंबईतला बडा नेता जो तोतरा बोलत असतो, तो सुद्धा त्याचाच एक प्रकार होतो, जो सुडाचं राजकारण महाराष्ट्रातल्या नेत्यांबद्दल करायचा. दुर्दैवाने ज्या हॉटेलमध्ये तो कुठल्या मंत्रालयातील एखाद्या महिलेसोबत गेला तिथं व्हिडिओ शूटिंग झाली आणि अत्यंत अश्लील हावभावासहित त्याचं ते व्हिडिओ चित्रीकरण सगळ्या माध्यमांनी प्रसिद्ध केलं होतं, तुम्ही आम्ही पाहिलं. याला म्हणतात. आणि मग त्याच्यातून जी ब्लॅकमेलिंग होते, आज महाराष्ट्रामध्ये फेसबुकवरून सुद्धा बरेच व्हिडिओ कॉलिंग होतात आणि मग ती स्त्री समोरच्या व्यक्तीला पूर्ण कपडे काढायला लावते आणि मग त्याच्यातून ती व्हिडिओ शूटिंग करते आणि त्या व्यक्तीला ब्लॅकमेल केलं जातं, त्याला म्हणतात हनी ट्रॅपिंग. आणि याच्यातून मग त्याच्याकडून पैसे उकळणे, त्याच्याला ब्लॅकमेलिंग करणे, तुम्हाला जे हवं नको ते त्याच्याकडून करून घेणे. राजकीय पुढारी हे त्यांच्या जवळचे लाडके जे जीवस्य कंठस्य कार्यकर्ते असतात त्यांच्याकडून ह्या सगळ्या गोष्टी करून घेतात. अधिकारी त्यांच्या जवळच्या लोकांकडून करून घेतात. नेते अधिकाऱ्यांना खुश करण्यासाठी ते करतात, अधिकारी नेत्यांना खुश करण्यासाठी या सगळ्या गोष्टी करतात. प्रत्येक जण प्रत्येकाशी कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं कनेक्ट आहे.